मित्रांनो, महाराष्ट्रामधील सध्या चर्चेत असलेली स्कीम म्हणजेच ladki bahin योजनेचे काम आता शिक्षकांना करावे लागणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण उपआयुक्त यांनी या नव्या योजनेचे काम करण्याचे आदेश शिक्षकांना दिले आहेत. त्यासंबंधित परिपत्रक मुख्याध्यापकांना पाठवण्यात आलेले आहे. सविस्तर काय बातमी आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतील. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना मोठ्या थाटात सुरू केली आहे. मात्र आता कमी वेळात जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचवली जावी म्हणून शिक्षकांना हाताखाली घेतले जात आहे. अशैक्षणिक कामे नको अशी मागणी शिक्षकांची असताना आता नवी मुंबई महानगरपालिकेने शिक्षण उपआयुक्त यांनी या नव्या योजनेचे काम करण्याचे आदेश शिक्षकांना दिले आहेत. त्यासंबंधित परिपत्रक मुख्याध्यापकांना पाठविण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेच्या पात्र महिलांचे अर्ज मुदतीत भरण्याचे काम राज्यभरात सुरू आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेत महिलांची नोंदणी कमी वेळात आणि तात्काळ व्हावी यासाठी उपआयुक्त शिक्षण यांनी महापालिकेच्या शाळांच्या मुख्याध्यापकांना आदेश काढले आहेत. येत्या 31 ऑगस्ट 2024 या कालावधीपर्यंत ही योजना यशस्वीपणे राबविण्याचेही म्हटले आहे. यामुळे आता मुंबईतील शिक्षकांनी विरोध करण्यास सुरुवात केली आहे. शाळेतील एक वर्गखोली, संगणक, इंटरनेट सुविधा व बालवाडी शिक्षकांपासून इयत्ता 10वीपर्यंत सर्व शिक्षकांना रोटेशन पद्धतीने नियुक्त करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात मुंबईतील शिक्षकांनी नाराजी व्यक्त करत आता या योजनेची कामे आम्ही करायचे का असा सवाल केला आहे. त्यामुळे पुढील काळात शिक्षकांची भूमिका काय असणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.